Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी ह्या व्हिडिओला सुरुवात करते. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी मृग नक्षत्रावर सायंकाळी दत्तांचा जन्म झाला, म्हणून त्या दिवशी दत्ताचा जन्मोत्सव साजरा केला जातो. दत्त म्हणजे निर्गुणाची अनुभूती. विशेषतः datta jayanti ही डिसेंबर महिन्यातच येते. दत्त जयंतीच्या दिवशी मंदिर व परिसरात रोषणाई केली जाते. हार फुलांची तोरणं लावली जाते. ठिकठिकाणी पारायण, भजन, कीर्तन आयोजन केले जाते. या दिवशी दत्तगुरूंना सुंठवड्यांचा प्रसाद दाखवून भक्तांमध्ये वाटप करतात. दत्ताला पिवळी फुलं व पिवळ्या रंगाची मिठाई, फळे अर्पित केली जातात. संध्याकाळच्या वेळेस दत्ताच्या जन्माच्या वेळेस कीर्तन असतं. जन्मानंतर पालखीतून भगवान दत्तात्रेय यांची मिरवणूक काढली जाते. दत्त जयंतीनिमित्त अनेक दत्त मंदिरामध्ये दत्त जन्म साजरा केला जातो. दत्त जयंतीच्या दिवशी अवधूत गीता पाठ केल्याने पितृदोषापासून मुक्ती मिळते. तसेच भगवान दत्तात्रेयांची पूजा केल्याने सुख, समृद्धी, वैभव प्राप्त होतं. आणि आज म्हणजे सव्वीस डिसेंबरला आहे मार्गशीर्ष महिन्यातली पौर्णिमा. ह्या पौर्णिमेला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे, कारण ह्या दिवशी दत्तचा जन्मोत्सव साजरा केला जातो. त्याचबरोबर आज अन्नपूर्णा जयंतीसुद्धा आहे. आणि म्हणूनच आजच्या दिवसाला आपल्याला अन्नपूर्णा मातेची, माता लक्ष्मीची, त्याचबरोबर श्री स्वामी समर्थांची आणि दत्तगुरूंची जास्तीत जास्त जेवढी आपल्याला सेवा करता येईल तेवढी सेवा आपल्याला करायची आहे. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी म्हणजे आज जे आहे स्नान आणि दान ह्या दोन गोष्टीला अतिशय महत्त्व आहे. आपल्या परीने किंवा आपल्या यथाशक्तीप्रमाणे आपल्याला जेवढे जास्त दान करता येईल तेवढं आपल्याला आजच्या दिवशी नक्की करायचं आहे. आज आहे datta jayanti आणि आजच्या दिवसाला जे आहे दत्त तत्व तत्व जे आहे ते नेहमीपेक्षा हजार पटीने जास्त ह्या पृथ्वी तलावर असतात. आणि जर अशा विशेष तिथीला जर आपण काही उपाय केले तर त्याचा फायदासुद्धा आपल्याला हजार पटीने जास्त हा मिळत असतो. आणि म्हणूनच आपल्याला संध्याकाळी दिव्याखाली ही एक वस्तू ठेवायची, त्यामुळे जे आपल्या एक दिवसात आपली कठीणातली कठीण इच्छा तर पूर्ण होणारच आहे, त्याचबरोबर आपल्या आयुष्यामध्ये धन संपत्तीची कधीही कमतरता पडणार नाही. अत्यंत प्रभावी असा हा उपाय, त्याबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. दिवा हा प्रकाशाचा, ज्ञानाचा व त्यागाचा प्रतीक मानला जातो. दिव्यामध्ये सकारात्मक लहरी असतात आणि जेव्हा आपण आपल्या घरामध्ये दीप प्रज्वलन करतात त्यामुळे आपल्या घरामध्ये असणाऱ्या जेवढ्या पण नकारात्मकता आहेत त्या दूर होत असतात. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये सकारात्मक लहरी ह्या राहत असतात.
आणि त्याचमुळे जी आपल्या घरामध्ये जी पण नकारात्मकता ही दूर होण्यामध्ये खूपच मदत आपल्यालाही मिळत असते. आपण खूप मेहनत करतो, कष्ट करतो, पण आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ मिळत नाही. पैसा येतोय पण आलेली लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर राहत नाहीये. त्याचबरोबर अनेक प्रकारचे आपल्या घरामध्ये संकट येत असतात, वारंवार आजारपण असेल, घरामध्ये भांडणं होत असतील, एकमेकाशी कोणाचं पटत नसेल, तर अशा प्रकारच्या ज्या समस्या आपल्या घरामध्ये उद्भवतात, तर अशा विशेष तिथीला जर आपण काही विशेष उपाय केले तर ह्या सगळ्या समस्यांपासून आपल्याला मुक्तताही मिळत असते. हा उपाय आपल्याला आपल्या देवघरासमोरच करायचा आहे, देवांसमोर आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर आपल्याला काय करायचं, एक चौमुखी दिवा तयार करून घ्यायचा आहे. तुम्ही मातीचा घेऊ शकतात दिवा किंवा कणकेपासून बनवून घेऊ शकतात. तर त्या दिव्यामध्ये आपल्याला चार लांब वाती टाकायच्या आहेत आणि चार लांब वाती म्हणजे चार दिशांना प्रतिनिधित्व करतात आणि त्याचमध्ये जे आपल्याला गाईचं तूप टाकायचं आहे. कोणताही उपाय जो आपण इच्छापूर्ती करता किंवा मनोकामना पूर्ण करण्याकरता किंवा धन प्राप्ती करता करतो त्याच्यामध्ये नेहमी गाईचं तूप हे वापरलं जातं. आता हा दिवा तयार झाल्यानंतर ह्या दिव्यामध्ये आपल्याला एक तांदळाचा दाणा टाकायचा आहे. फक्त तांदूळ व्यवस्थित पाहून घ्यायचा, अखंड तांदळाचा दाणा असला पाहिजे. त्याचबरोबर त्याच्यामध्ये आपल्याला एक हिरवी वेलची टाकायची आणि एक लवंग टाकायची. वेलची आणि लवंगसुद्धा आपल्याला व्यवस्थित पाहून घ्यायचे, त्यासुद्धा अखंड असल्या पाहिजेत. आणि त्यानंतर जो आहे हा दिवा आपल्याला प्रज्वलित करून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर जी एक प्लेट घ्यायची आहे त्या प्लेटवर आपल्याला जे आहे कुंकवाने एक स्वास्तिक काढून घ्यायचं आहे आणि स्वास्तिकवर सुद्धा आपल्याला जे हळद कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहेत. आणि जी वस्तू आपल्याला संध्याकाळी अर्पण करायची आहे ती म्हणजे आपल्याला मूठभर तांदूळ अर्पण करायचे आहेत. तर ते मूठभर तांदूळ आपल्याला नुसते प्लेटवर ठेवायचे नाही आहेत. ते प्लेटवर आपण जेव्हा ठेवणार आहे ते आपल्या मन म्हणजे सोडायचे, जसं आपण कुंकुमार्चन करतो त्या रीतीने आपल्याला ते प्लेटवर सोडायचे आणि सोडताना आपल्या मनातली इच्छा आपल्याला बोलायची आहे आणि त्यानंतर ते तांदूळ आपल्याला त्या प्लेटवर सोडायचे आहेत. आणि त्या तांदळावर जे हा आपण प्रज्वलित केलेला जो दिवा आहे तो दिवा आपल्याला ठेवायचा आहे. आणि ही प्लेट जी आहे उचलून आपल्याला आपल्या देवघरामध्ये स्वामींचा फोटो असेल, मूर्ती असेल किंवा दत्तगुरूंचा फोटो असेल, मूर्ती असेल, तर तिथे आपल्याला हे जी प्लेट आहे, दिवा जो आहे आपल्या देवघरामध्येच प्रज्वलित करून घ्यायचा आहे, तिथेच ठेवायचा आहे तो. आणि तिथेच बसून जे आपल्याला एकशे आठ वेळा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा ह्या मंत्राचा किंवा श्री गुरुदेव दत्त ह्या मंत्राचा एकशे आठ वेळा म्हणजे एक माळ आपल्याला जप करायचा आहे. आता देवघरामध्येच बसून आपल्याला तीन वेळा जे आहे श्री सुक्तमचं पठण करायचं आहे. ही खूप उच्च कोटीची सेवा असते. आणि हा उपाय तुम्ही संध्याकाळी दिवाबत्तीच्या वेळेस म्हणजे सहा वाजल्यानंतर कधीही करू शकतात. जेव्हा माता लक्ष्मीच्या आगमनाची वेळ असते त्यावेळेस जर आपण काही विशेष उपाय केले तर त्याच्यामुळे जे आहे माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये आकर्षित होते आणि त्यामुळे आपल्याला धनासंबंधित कधीही समस्या येत नाही. फक्त कोणतेही उपाय किंवा कोणताही सेवा करताना पूर्ण श्रद्धेने करा तर तुम्हाला त्याचा खूप चांगला परिणाम हा मिळणारच आहे. म्हणून व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा जेणेकरून सगळ्यांना ह्याचा लाभ मिळेल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.